ते तूर कापली जाते आणि त्याच्यामुळे मजुरांची फार बचत होते.
मजूरने मजूरने जर कापले असते तर किती मजूर लागले असते आणि किती मजूर संख्या?
म्हणजे जवळजवळ एक बिघ्याला दहा ते पंधरा मजूर लागले असते, तिथे हे तीन माणसं काम करू शकतात.
हं, काम करू शकतात. आणि मजुरी वा वाढली आहे सध्या.
हा, सध्या मजुरी तर एवढी भयंकर वाढली आहे की ते मनात येतं ते बोलतात आणि ते काम अर्धाच पार करतात, त्यामुळे फार शेतीमध्ये बिकट हे वाटतं.
बरं. मजूर टंचाईमुळे शेतकरी यांचं खूप अ,
हो, खूप म्हणजे टायमावर कामं होत नाही,
हं, हं, हं. आणि अ, याच्यामुळे आता वेळही वाचत आहे.
फार वेळ वाचतोय, मजुरी वाचते.
मजुरी वाचत. अच्छा. तर आपले पूर्ण किती आहे तूर?
आता ही जवळजवळ आठ एकर तूर आहे, तूर आहे.
आ- आठ एकर.
हम्म.
तर मजुराच्या साहाय्याने जर क- कापणी केली असती तर किती दिवस लागले असते?
जवळजवळ त्याला सात आठ दिवस लागून गेले असते, कारण की मजूर अवेलेबलच नाही, दोन चार मजूर आहेत त्याच्याकडनं ते शक्यच नव्हतं.
ला- नाही आहे. हां हां. आणि आता काही मशीनच्या साहाय्याने किती दिवस लागेल?
आता हे दोन दिवसात तीन दिवसात आम्ही याला कापून टाकू.
पूर्ण. आणि त्या मजूर संख्या म्हणजे तीन लोक का करू शकतात?
म्हणजे तीन मजूर आम्ही करू शकतो ते तीन दिवसात काम, आणि नाही तर शंभर मजूर लागले असते तरी बी झालं नसतं.
हं, हं. तीन दिवसात झालं नसतं. म्हणजे मजुराअभावी शेतकरी हतबल झालेला आहे आता.
हो हो, आणि काही न काही जुगाड शोधत राहतो शेतकरी.
शेतकरी जुगाडच आहे. म्हणजे आपण ही जे मशीन आहे फक्त आपण काही झाडं वगैरे तर क- कापण्यासाठी वापर करत असायचो.
हा, हे झाडं कापण्याचं मशीन आहे, पण ते तुरीला योग्य.